Welcome back to my channel. आत्ता बघा तुम्हाला दिसलंच असेल मी आत्ती गाडीत आहे, मुलं सगळीजण आहे. आम्ही निघालो पंढरपूरला, कारण माझ्या एक आत्या आहेत त्यांना आम्हाला भेटायला जायचं होतं. आणि तसंच कधी नव्हे त्या आत्ती आमच्यासोबत आहेत. <laughs> शॉपिंगला जायचं म्हटलं तर बरं का, कारण त्या कधीच नसतात. तर म्हटलं चला त्यांच्या चॉईसने आज आपण डेलिव्हरीच्या साड्या वगैरे आम्हाला जी काही शॉपिंग करायची होती ती करूया, म्हणून आम्ही निघालो आता पंढरपूरला. आणि ह्यांना काय माहीत नव्हतं माझं व्लॉग शूट करायचं चालू आहे, ते आपलं काय चालूच असतं. <laughs> हां, पण तुम्ही कंटिन्यू पाहत राहा, मी तुम्हाला दाखवते एकदम स्वस्तात मस्त अशा साड्या कुठं भेटतात पंढरपूरमध्ये आणि खूप छान बजेटमध्ये भेटतात. आणि इथं बघू शकता, हे बघा आम्ही मंदिराच्या इकडं साईडला आहे, इथून सरळच रोड आहे आपल्याला जायला पुढं, हे बघा. <laughs> आणि तुम्हा सर्वांचं आपल्या विठुरायाच्या नगरीत स्वागत आहे बरं का. <laughs> हां, तर चला आता इथून आम्ही डायरेक्ट बाहेतीमध्ये जाणार आहे. बघा जवळच आहे इथून, बाहेती साडी सेंटर असं नाव आहे त्या शॉपचं. हे बघा इथं आता गाडी आम्ही लावलेली आहे साईडला. एवढी गर्दी असते की नाही इथं, गाडी पार्क करायची म्हटलं की खूप प्रॉब्लेम येतो, पण आता ठीक आहे, आज भेटले जागा तर.
<laughs> चला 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 साडी घ्यायची.
आणि हे बघा बाहेती साडी सेंटर, हे जे होलसेल साड्यांचं दुकान आहे, चडचण वगैरे तुम्हाला माहीत असेल, तिथं कशा आपल्याला साड्या भेटतात की नाही तशाच रेटमध्ये इथं पण भेटतात, पण खूप छान असतात बरं का. आणि हे वरती आता एकदम थर्ड फ्लोअरवरती आम्ही आलो आहे. हे बघा आता बघूया इथं व्हिडिओ घ्यायला अलाउड आहे का नाही.
तिकडून पप्पा वाट बघायचे खाली. त्या बॉक्समध्ये पण
हे घेतला ना,
सांगितलं की
ती बी निघू दे बर का.
पण दावा पण सांगू.
हा, म्हणजे त्या वेळेवर नाही आजी कुठे गेली म्हणून विचारायला ये.
हा, चला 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 घेतलं.
चला, काढला का?
आणि त्या दिवशी तुम्ही बघितलंच की साड्या तर घेऊन आले, म्हणजे दुकानात तर काही व्यवस्थित दाखवता नाही आलं. मला वाटलं काय माहीत तिथं व्हिडिओ घ्यायला चालतंय नाही चालतंय म्हणून शूट घ्यायला नको म्हटलं. परत घेतलं त्यांना विचारून थोडंसं, पण त्यावेळेस आमचं सिलेक्शन वगैरे झालं होतं साड्यांचं. तर म्हटलं चला घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवू कशा घेतल्यात. तर मी आता तुम्हाला मी दाखवते, तर कंटिन्यू पहा. बघा असं वाटतंय की नाही बस्ता वगैरे काढून आल्यासारखं. <laughs> तिथं दुकानात काही कॅरी बॅग अलाउड नाहीत ना, त्याच्यामुळं हे असंच पॅक करून देत आहेत.
ह्या माझ्या अगोदरच्या आहेत मागवलेली, काल ठेवताना ह्याच्यातच ठेवली होती पॅक करून.
हे आणले होते आत्तींसाठी ब्लाऊज पीस. घरात कसं शिल्लक काही नव्हतेच, तर म्हटलं घ्यावेत, पुन्हा कमी जास्त असले की त्यांना स्टिच करता येतात म्हणून म्हटलं 4-5 घेतलेले आहेत आपले असेच. कपडा असं छान आहे, पण तिथं कसं कमी बजेटमध्ये आणि चांगलं भेटतात साड्या. होलसेल म्हटलं तरी चालेल, मस्त असते. तर मी साडी दाखवते तुम्हाला. हे बघा, ही ब्लॅक साडी होती, तर दिसते का तुम्हाला बघा. मला वाटतं ही 330 रुपयाला घेतली होती. एकच मिनिट हा दाखवते. आहोंना जास्त आवडली साडी, त्याच्यामुळे म्हटले घे तुला. तर ही घेतली होती मी ब्लॅक कलरची. हे बघा अशी. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज पीस पण असा आहे. आपले खण असतात की नाही, त्या खण टाईपमध्येच आहे बघा हा. मस्त वाटला मला पण. बघूया आता स्टिच केल्यानंतर मी दाखवीनच तुम्हाला की. आणि हे ना पदराला फक्त अशा गोंडे. रेग्युलरसाठीच पाहिजे होतं ना, तर असं काही नव्हतं, स्वस्तमध्ये मस्त आपलं <laughs> घ्यावी म्हटलं. आणि हे बघा, ह्याचा पोस्टर पीस असा आहे, दिसतंय का? तसा तर हा ब्ल्यू कलरमध्ये येतोय, पण आता काय माहीत बघू तुम्हाला मोबाईलमध्ये कसा दिसतोय त्याच्यावर डिपेंड करणार जास्त. ह्या अशा आहेत, ह्याला अशी बॉर्डर आहे बघा मोठी. आणि हे जे तुम्हाला दिसतंय लटकन टाईपमध्ये लेस आहे ह्याला, हे बघा पदराची बॉर्डर आहे पूर्ण. कशी दिसते, <laughs> खूप छान आहे सूत ह्याचं पण बघा. हे दिसतंय का, अशी एकदम सॉफ्ट, घालायला पण मस्त वाटते. हा ब्लाऊज पीस आहे ह्याचा, ह्या साडीमधला. <laughs> एकदा दाखवते आणि मग फोल्ड करते. कामच आता काय करणार. थोडा ह्याचा पॅटर्न चेंज आहे बरं का, त्याच्यामध्ये थोडी वेगळीच डिझाईन आहे, ह्याची वेगळीच डिझाईन आहे. म्हणजे ह्याचं जे पदर बॉर्डर आहे ना सेम टू सेम आहे, फक्त इथं अशी डिझाईन आहे ह्याची थोडीशी. ही काय ओपन नाही करणार आहे. ही पण 330 रुपयाला घेतली. ह्या तिन्ही साड्या 330च्याच आहेत. आणि हे बघा, दिसते का तुम्हाला व्यवस्थित? हे बघा, 270ला घेतली होती. खूप छोटी बॉर्डर आहे, एवढीशीच बॉर्डर आहे ह्याची. डेली वेअरसाठी पण असं झालं होतं की गेलो एक इमॅजिन करून, <laughs> पण जशी इमॅजिन केली होती तशी काही नव्हती. पण म्हटलं चला ह्या आवडला तर ह्यामध्ये घ्यावे म्हटलं. तर इथं बघू शकताय तुम्ही, अजून मी खोलून बघितला होता पण दोरा वगैरे काही तोडला नव्हता. तर चला आता तुम्हाला दाखवायचंच आहे. तर हे बघा, ही अशी, ह्याचं पण सूत खूप छान आहे. आणि ह्याचा बघा हा असा पदर, ब्लाऊज पीस आहे हा. एकच मिनिट, ह्याचा पदर कुठे गेला? हा पदर आहे, पूर्ण साडीसारखाच आहे, काही फरक नाही आहे, पूर्ण साडी एकसारखीच आहे. आणि अगदी याला अशी छोटीशी बॉर्डर आहे बघा, दिसते? जवळून पण दाखवते मी तुम्हाला, अशी दिसते. <laughs> तसंच ज़्यादातर मला फेंट कलर सूट नाही होते, पण ठीक आहे म्हटलं ट्राय करू, कधीतरी घालायला पाहिजे काहीतरी वेगळं, थोडंसं चेंज नाही का. <laughs> तर फेंट कलर पण घेतले होते. आणि कसं झालं की कधी नव्हे ते आत्ती होत्या आमच्यासोबत, आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, म्हणजे माझ्या दुसऱ्या आत्या होत्या त्यांना भेटायला जायचं होतं, त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून. तर आम्ही सगळेच निघालो होतो. मग साड्या पण घ्यायच्या होत्या. तर म्हणलं आत्ती कधीच नसतात साडी घ्यायला, मला तर आठवतच नाही लग्न झाले असं की कधी त्यांनी साडी घ्यायला आलेत म्हणून. म्हणजे पहिलं पण कसं मामा आणायचे आणि कधी आणायचं झालं तर हे आणि दीपकदाजी तर असायचे, मग त्याच्यामुळे त्यांना कधी जायचं आणायचं कधी झालंच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे आपण शेतात राहतो, इकडं इथं तर सहजासहजी जाऊन आणायची काही सोयच नाही. आणि लग्न झालं असं तर काय मग इथं ज्यावेळेस घेते साडी त्यावेळेस तर मीच असते सोबत, म्हणजे मी यांच्यासोबत जाऊन मी घेऊन येते. मला सुद्धा लग्न झाल्यावर 2-3 वर्ष मी सुद्धा कधी साडी आणायला गेले नव्हते. <laughs> ह्यांनी यांच्या चॉईसने आणायची, ती मला आवडायची, मी ती वापरायची. कसं आरो पण लहान होता आणि असं लहान मुलं घेऊन सारखं जायचं यायचं होत नव्हतं ना, म्हणून मला वाटायचं ते नको झंझट नको, मुलं न्या परत त्यांचं शी सू असतंच की लहान मुलं म्हटल्यावर, त्यामुळे कधी कुठं जायचं नाही यायचं नाही असंच होतं. आता कसं आणतो सगळं आम्ही आमच्या मनानेच. आणि रोहिणीला तर काय मग ती तिथं घेते ना, त्याच्यामुळे काय मग तिथं तिनं तिकडून आणलं तर तीच आणते आत्तींसाठी माझ्यासाठी. इथं आम्ही घेतले तर सगळ्यांसाठीच घेतो. मग आता आणले तर खरं आता बघूयातलं रोहिणीला कोणती आवडले ती घेईल ती. आणि मी म्हटलं आत्ती कधी नव्हे तर आत्तीसोबत होता, तर म्हटलं चला त्यांच्या चॉईसने त्यांना ही साडी घेऊ. म्हटलं कधीतरी सांगतील मला ही घ्या ती घ्या, पण तसं काही झालं नाही बरं का. साडी घ्यायला गेलो आम्ही पण तिथं काही नाही. आत्तीला विचारलं की आत्ती म्हणायचं नाही तुम्हाला जी छान वाटते तीच घ्या. आम्ही म्हणायचं हो आत्ती घ्या, पण नाही तसं काही नाही. त्यांनी फक्त एकच साडी चॉईस केली, त्यांना कलर आवडला होता तर घेतली, ती दाखवते मी तुम्हाला. पण इथं बघा आता ही जी मी आता तुम्हाला दाखवली ना साडी सेम पीस आहे, काही फरक नाही आहे, फक्त लेसच्या डिझाईनमध्ये थोडासा फरक आहे. 270 270 सेम, आणि म्हणजे सेम असल्यामुळे मी खोलली नाही आहे. आणि हा पीस बघा दिसते का, जवळून पण मी दाखवते तुम्हाला परत. ही साडी आत्तींना म्हणजे बघितलं बघितलं आवडली, म्हणजे तसं तर आम्हाला रेग्युलरसाठीच आणायच्या होत्या. ही आत्तींनी त्यांच्या चॉईसनं घेतली बघा.
कलर असा मस्त वाटतो ह्याचा. आणि हे जे पदर आहे ना, पदराला अशी लेस आहे, असे गोंडे पण आहेत. सूत पण छान आहे ह्याचं. आता पूर्ण नाही खोलत, लवकरच तुम्हाला त्यांनी घातलेली पाहायला भेटेल. मी ब्लाऊज लवकर स्टिच करते, म्हणजे पाहायला भेटेल तुम्हाला पण. <laughs> आणि हां, महत्त्वाचे इथं बॉक्समध्ये आहेत बघा दोन साडीज, इथं सेम पीस आहे बरं का. म्हणजे असं झालं की आम्ही ठरवलं होतं, म्हटलं की रेग्युलर साडीच घ्यायची होती आणि कधी तर असंच आपलं सांगोला पंढरपूरला जायचं यायचं झालं तर घालायला असावी म्हणून त्यातल्या त्यात बऱ्यापैकी घ्यायचं आमचं ठरलं होतं. तर हां, ही साडीची प्राईस ह्याची होती मला वाटतं 370 रुपये. नाही नाही मला वाटतं हां सॉरी 600 रुपयाला घेतली होती ही साडी, आत्तीची जी होती ना ही. आणि ही तर तुम्ही बघू शकता आता ही साडी आहे ना, ह्याच्या पोस्टर पीसवरून तुम्हाला काहीच आयडिया येणार नाही, कारण पोस्टर पीस बघितल्यानंतर म्हणजे हा जो पोस्टर आहे ना, हा पोस्टर बघितल्यानंतर मला हेच वाटलं की नकोच घ्यायलाच नको साडी असं वाटलं मला. पण परत म्हटलं ठीक आहे, सारखं सारखं यायचं होत नाही, परत मी नंतर कधी येणार असावी म्हटलं चेंज म्हणून ही पण आपण यूज करू, तर म्हणून आम्ही ही घेतली. पण घरी आल्यानंतर असं वाटलं की अजून घ्यायला पाहिजे होती यातली साडी, एवढी छान आहे साडी, ऑरेंज कलरची बघा, असा पदर आहे ह्याचा. आणि ह्याच्यातला सेम पीस तो येल्लो कलर आहे, पण हा येल्लो पण कसा माहिती का, लेमन कलर आहे ह्याचा. हे दोनच पीस आणले ना मी आणताना येताना. मग परत घरी आलो तर घरी आल्यानंतर एवढा म्हणजे एवढी छान वाटली ही साडी, तर असं वाटलं ह्यातला अजून पीस आणायला पाहिजे होता. पण म्हटलं ठीक आहे, आता रोहिणी येणारच आहे, 1-2 दिवसांनी येईलच ती. तर म्हटलं ह्यापैकी तिला जो आवडेल तो ती घेईल कलर, आणि मग बाकी आमच्या दोघीत कोणीतरी एक जण घेईल म्हटलं, राहिलं काय परत आणखी आणायला येईल ना, असं काय नव्हतं सगळ्यांना काय एकसारखंच असावं असं काय थोडीच आहे. <laughs> दोन आवडले होते घेतले होते. कलर ह्याच्यामध्ये पण ब्ल्यू वगैरे होता, पिस्ता कलर होता, पण तुम्हाला म्हटलं तसं फेंट कलर काही सूट होत नाही आहे. आणि ऑरेंज आणि येल्लो कलर आहे हा, पण ह्यातला रोहिणीला दोन्ही छान दिसतं, त्याच्यामुळे म्हटलं चला कोणती घेईल ती घेईल त्यातली. हे बघा, हे ऑरेंज आहे. हां, महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ह्याची प्राईस 880 रुपये आणि खूप छान आहे. पण बघा सूत ह्याचं इतकं मस्त आहे ना की काय विचारूच नका. हे असे गोंडे खाली आणि अशी बघितल्यानंतर तुम्हाला आयडिया आलीच असेल त्याचं की नाही का, एकदम असं सुळसुळीतमध्ये आहे. आणि ब्लाऊज पीस म्हणाल तर ब्लाऊज पीस असा एवढा छान आहे, काही विचारूच नका. हे बघा, म्हणजे हा असा पूर्ण डिझाईनचा ब्लाऊज पीस आहे, असा म्हणजे प्रिंटेड असतो त्या टाईपमध्ये. आणि फक्त ह्याला एवढीशी नाजूक अशी बॉर्डर आहे बघ, खूप छान आहे खूप. मी तुम्हाला जवळून दाखवते एक मिनिट, तुम्हाला आयडिया येईलच. कसं वाटतंय? स्वस्त आणि मस्त. <laughs> हे बघा जवळून कशी दिसते बॉर्डर ह्याची, खूप छान आहे, सूत खूप मस्त आहे, म्हणजे मला तर खूप आवडली साडी. हे बघा, हां पदर आहे ह्याचा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, रोहिणी असो, आत्ती असो किंवा मी असो, आम्ही तिघीही एकमेकींच्या साड्या वापरतो. त्याच्यामुळे असं काही नसतं ही हिच्याकडे ही माझ्याकडे, काही नाही बरं का. <laughs> हां, हे बघा हे असे आहेत. आणि ही आत्तीने घेतलेली, आत्तींच्या चॉईसनी. आणि ही येल्लो बघा, मी तुम्हाला म्हटलेलं आत्ता, आहे की नाही, कलर मस्त आहे ना हा पण. आणि सध्या माझी खूप जास्त धावपळ होत होती आणि आरोचे एक्झाम पण चालू होते, त्याच्यामुळे मला असं व्हिडिओसाठी वगैरे मला असं टाईम नाही देता आलं. आणि बरेच दिवस झालं, जवळजवळ 15 दिवस तरी होऊन गेले असतील माझं व्हिडिओचं टायमिंग चेंज झालेलं आहे. मी 9 वाजता आपले व्हिडिओ अपलोड करते, कारण मला कामातून होतच नाही आणि त्यात परत रेंज इश्यू असतो ना, लवकर अपलोड होत नाही. पण थोडं समजून घ्या. <laughs> मी लवकरात लवकर ट्राय करेन की तुम्हाला जितक्या लवकर आपला 7पर्यंत व्हिडिओ भेटेल तेवढ्या लवकर मी शक्य होईल तितक्या लवकर मी अपलोड करेन. आणि होईल तेवढे मी डेली ब्लॉग तुमच्यासोबत तर शेअर करतेच आहे, पण कधी तर आता कमी जास्त होणारच. <laughs> बघा पाहिलं ना आता सगळ्या साडीच इथं. <laughs> मला आता सगळ्या फोल्ड करून ठेवायचे, नवीन साड्या आहेत ना पिको फॉलला पण द्यायचे आहेत, सगळ्या बेडवरून पसारा. <laughs> तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणती साडी तुम्हाला जास्त आवडली तर तेही सांगा मला. <laughs> बायकांचा छंद म्हटलं की साड्या, हो की नाही? <laughs> तर कुठली तुम्हाला जास्त आवडली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.